पेशवा युवा मंच यांच्या वतीनं पंढरपूर इथं सामुदायिक व्रतबंध सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक एक मे रोजी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील मनमाडकर सभागृहात पंचवीस बटूंची पुरोहितांच्या मंत्रोच्चारात विधिपूर्वक मौजी बंधन करण्यात आले. हरिभक्तपरायण मदन महाराज हरिदास यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला मंत्रालयातील वर्ग एक राजपत्रित अधिकारी मंजुषा कुलकर्णी, जयवंत शुगरचे अध्यक्ष सी एन देशपांडे इत्यादी प्रमुख पाहुणे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक, चेअरमन कल्याणराव काळे, मनसे नेते दिलीप धोत्रे, मंगळवेढा अर्बन बँक शाखा अधिकारी Madhuri Badve, Indian Medical Association Pandharpur president Rutuja Utpat, उद्योजिका मंजिरी परिचारक, शेनवड गुरुकुलमचे वेदमूर्ती अजिंक्य झेंडे, गुरुकृपा ट्रॅव्हल्सचे अमित गंडाळे, रेणुका प्रतिष्ठानच्या संचालिका प्रियंका देशपांडे या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मात सोळा संस्कार सांगितले, त्यापैकी मौजी बंधन अर्थात उपनयन संस्कार हा सर्वात महत्त्वाचा संस्कार आहे. त्यानंतर बटू हा बारा वर्ष शिक्षण घेण्यासाठी गुरुगृही जात असतो. या काळात बटनं अतिशय कडक ब्रह्मचर्य पाळून ज्ञानार्जन करायचे असते आणि एक सुसंस्कृत उच्च शिक्षित वेदशास्त्र संपन्न व्यक्ती होऊन गृहस्थाश्रमी येऊन पुरुषार्थ करायचा असतो. त्यामुळे पेशवा युवा मंचच्या वतीनं गेल्या पंधरा वर्षापासून अखंडपणे अनेक बटूंचा मोफत उपनयन संस्कार करून दिला जातो. आजपर्यंत जवळपास सातशे पन्नास बटूंचे व्रतबंधन पेशवा युवा मंचनं केले आहेत. समाजासाठी पेशवा युवा मंच करत असलेलं कार्य कौतुकास्पद आणि समाजहिताचं आहे. या कार्यासाठी मी पेशवा युवा मंचला शुभेच्छा देतो, असं जयवंत शुगरचे अध्यक्ष सी एन देशपांडे म्हणाले. मुंजविधी पूर्ण झाल्यानंतर बटूसोबत आलेले पालक आणि नातेवाईक यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पेशवा युवा मंचचे अध्यक्ष ज्ञानराज बेणारे, उपाध्यक्ष मंगेश कवडे तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी जवळपास एक महिना परिश्रम घेतले.
पंढरपूरच्या पेशवा युवा संघटना या संघटनेतर्फे ब्राह्मण समाजातील लहान मुलांच्या व्रतबंधनाचे आयोजन केले जाते. त्यासाठी दरवर्षी सामुदायिक मुंजीचा हा सोहळा आयोजित केला जातो. त्याचं हे सलग पंधरावे वर्ष आहे आणि या सोहळ्यामध्ये जे ज्यांना गरज आहे आपल्या मदतीची, अशा बटूंना इथे सगळ्या संस्कारांसहित मुंजी केल्या जातात आणि आयोजकांनी ही परंपरा सतत पंधरा वर्षे राखून ठेवली आहे. मलाही ह्या वर्षी गेले तीन वर्ष त्यांनी सतत पाठपुरावा करून ह्या वर्षी बोलवलं आणि अतिशय सुंदर सोहळा असा पाहायला मिळाला की जो त्या त्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी अतिशय आवश्यक आहे आणि देशाचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी अशा जबाबदार आणि सुजाण आणि ज्या ज्यांना चांगले संस्कार आहेत, सुसंस्कारित अशा पिढीची गरज आहे. त्या दृष्टीने हा सोहळा अतिशय गरजेचा आहे आणि त्यासाठी आयोजन हे दरवर्षी केलं जातं, ते अतिशय स्वागतार्ह आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.